महाराज धरतो खाली हात देतो.
अरे नको रे मरू रे, चरण धरून त्यांना नमस्कार कर.
मग असं काय का?
अरे तू नवीन आहे पाय आता.
अरे आज पहिला दिवस आहे आपला.
ऐकलं का शिपाई दादा?
माझा नमस्कार असो हो देवा तुम्हाला.
अरे नालायका, काय करू रे? अरे तुला अक्कल आहे काही
जागेवर नव्हता हाताला कसा
नाही? मग तिला हात कमी वाढतो ना रे.
मापाचे म्हणून का?
अरे मग असं काय करू लागला?
आता त्याने सांगितलं, मी ऐकलं.
काय काय ऐकलं?
तो म्हणजे राजाच्या चांगल्या धरून आपण म्हणे
अरे नालायका, नमस्कार करतो का चांगल्या चांगल्या गुती तो
म्हणजे तो ताकद घुसतो ना काय?
दोई चाका तो आर्यामध्ये ते आग घालून दिला ना.
मला दात घेऊ फिरून चांगले मोडून टाकू.
हा अहो का, टाक चांगले मोडून.
हा वाटत
काय काय सांगू शिपाई दादा तुला ना,
म्हणण्याचा विचार हो नाना.
रोज तर मला तू 7 वाजता ड्युटीवरती हजर असतो दादा, तुला आज उशीर का लागला?
बरोबर. काय सांगू दादा तुम्हाला?
काय झालं?
महाराज सकाळी उठलो, पहाटे उठलो, तांबड्यात उठलो,
बर सकाळीच उठला, पाठे उठला, तांबड्यात उठला. अरे नालायका, सकाळी उठला, पाठी पाठी उठला,
बरं झालं. अरे झोपामध्ये नाही गेला.
ड्युटीवर निघालो.
ड्युटीवरती निघाला.
तेवढ्यात महाराज माझी बायको.
तू अरे महाराज, तुझी बायको आहे का नालायका? अरे तू असं गॅप नको टाकू ना मधी, डायरेक्ट म्हणायचं महाराज माझी बायको बोलली मला असं बोलला.
असं का महाराज?
हा हा उठला, आंघोळ स्नान केली, ड्युटीचे कपडे अंगामध्ये घातले.
सकाळी झोपातून उठलो, आंघोळ स्नान केली, ड्युटीचे कपडे घातले. तेवढ्यात महाराज माझी बायको मला बोलली.
अरे असं म्हण पटकन, असं कधी म्हणशील पटकन?
हा म्हणजे कारभारी ड्युटीवर जाऊ नका.
तुझी बायको तुला बोलली कारभारी हात कुठे करू राहिला तो?
मला ती म्हणली ना,
मग हात तिकडे कर, इकडे नको, माझ्याकडे नको करू.
म्हणजे कारभारी ड्युटीवर जाऊ नका.
कारभारी ड्युटीवरती जाऊ नका.
म्हणलं मूर्ख कुठली, अक्कल का तुला काही?
अय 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 मूर्ख. अरे नालायका, मला म्हणतो, तुझ्या बायकोला म्हणतो तिकडं. भोशा भोश काय नाही लागला तिकडे जाती. अरे
तो काय पाहू राहिला, मी ते पाहून घेतो एकदा.
नाही नाही काही नाही, तसं नाही पाहणार काही. अरे नालायका, तुझी बायको बोलली कारभारी आज ड्युटीवरती जाऊ नका.
म्हणजे कारभारी आजच्या दिवस ड्युटीवर जाऊ नका. मग मला आला राग नाना.
रागाला
आता ते म्हणजे ड्युटीवर जाऊ नका, मग आपला त्या डोक्याला हुशार आहे.
ड्युटीवर जाऊ नका. डोकं लय हुशार तुझं.
म्हणलं मूर्ख कुठली,
हात तिकडे कर, बोट तिकडे कर, बोट कापून टाकीन डायरेक्ट. समोर कर, नाही तर मग तिकडे पलीकडे घरामध्ये तिकडे टाक, तिकडं झोपेला समजाय.
म्हणलं मूर्ख कुठली, जर राजाच्या ड्युटीवर गेलो नाही
हा जर राजा ड्युटीवरती गेलो नाही पगार पाणी करणार नाही.
राजा पगार पाणी करणार नाही. जर पगार पाणी नाही झाला काय खाशी, काय खाशी?
जर नाही झाला हा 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 बरोबर आहे, 4-5 लेकर आहेत हे सगळे तुपलेच बसेल येतो आजी ना.
आ पाय ना पुढे खातो आलो पण हसवतो.
100 रुपयाची काय?
आणि 200 रुपयाची दारू.
वा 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 वा,
आणि त्याला ड्युटीवर नाही गेलं त्याच्या भागा कोणी कोण
हे मतलब घरी खायला राहणार नाही काही.
भागणार नाही.
बर हा
मग महाराज बायको तेवढ्यात म्हणली ना ड्युटीवर जाऊ नका.
ड्युटीवर जाऊ नका.
राग आला, रागाच्या भरात
राग आला, रागाच्या भरात काय केलं?
रागाच्या भरामध्ये आत्महत्या करायला चालला होता तो.
आत्महत्या करायला? अरे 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 शिपाई दादा असं करायचं नसते तो.
तू मरू नको.
कोण ना वाटा घ्यायचा का तुला
मला काय करत तो?
नको नको नको, मरू मरू नको दादा.
मारून जाऊ का मग? महाराज राग आला, रागाच्या भरात नाना धरली ना बायको.
हा राग आला, रागाच्या भरात अरे नालायक, हाय भाऊ, हाय.
मला मूर्ख कुठली, मला का बरं म्हणली तू जाऊ नको, का बरं म्हणली तू जाऊ नको म्हणून?
अरे अरे मी तुझी बायको नाहीये, तुझी बायको आहे का मी? रे तुझी बायको आहे का?
तुम्ही काला पुढे आले मग?
अरे नालायक का, मग असं तिकडे घरी ऐकशील, तिकडे घरी करून सांगायची ना.
मला वाटतं तुम्ही चालले हातात. नाना नाना बायको अशी हाणली, हाणून हाणून सामसूम केली,
हा अशी आणली मग हे पूर्ण लगेच तिला काहीच चुडचुप, तिला काही अशी हालचाल करायला जागा काहीच नाही.
चिडी चूप, अजिबात काही करता येणार अजिबात नाही.
मग काय केलं रे?
घेतला जोडीदार संघ.
घेतला जोरदार संघ.
जोडीदाराला काय बोललो मी?
कोणत्या?
मा जोडीदार आहे ना, चला भाऊ आहे.
ये नंबर 2
काय झालं भाऊ?
हा भाऊ संघ घेतला, याला बस स्टँडला पाठवलं.
संघ घेतला, बस स्टँड वरती पाठवलं. काय आला रे?
हा एक डुक्कर आणायला.
काय आला? अरे नालाय का, डुक्कर म्हणे म्हणत त्याला.
मग रिक्षा आपल्याला येत नव्हते, आपण डुक्करच म्हणतो बरं.
अरे त्याला रिक्षा म्हणत्या. हा ते काय म्हणत्या, रिक्षा येत नाही, डुक्कर.
डुक्कर ते तीन चाकाचं
अरे बाबा डुक्कर नाही म्हणून त्याला,
डुक्कर म्हणतो का तू?
काय राहत
डुक्कर
अरे ते प्याजो म्हणते त्याला.
प्याजू, आपण डुक्कर म्हणतो.
हा बरं, तुझी गावरान भाषा.
नाना टाकली ना बायको डुकरामध्ये.
हा डुकरामध्ये
काही हे करतो म्हणा असा असा.
कोणाचे तुम्ही दोघं बी खानदान दिसते मला तुम्ही.
हा यो नाना वाटाचा
म्हणून म्हणलं खानदान दिसू तुम्ही दोघं बी, शर्टच असाच.
आता तो म्हणे बाई डुक्कर पकडायचं, डुक्कर पकडायचं का काय?
हा हो का?
नाना टाकली बायको डुकरामध्ये आणि निघालो
ना टाकली बायको डुकरामध्ये, निघाला वाटाने.
निघालो नाना.
निघाला कुठे निघाला?
नाना गेलो औरंगाबादला.
लगे औरंगाबादला.
औरंगाबादला
आणि औरंगाबादला गेल्यावर काय केलं रे?
आणि टाकली बायको दवाखान्यात पलंगावरती.
दवाखान्यामध्ये. कोणत्या दवाखान्यात टाकली पण?
बायको
हा
ते ईदगा दवाखाने का?
अरे जेवायला नाही म्हणत, हेडगेवार.
मग इटगेवाल, मी इटगेलवाल म्हणतो भाऊ, आपल्याला ते काही जमत नाही.
हेडगेवार, हेडगेवार म्हणतात त्याला. बर हा
नाना आणि टाकली बायको पलंगावरती,
टाकली
टाकली पलंगावरती, संगतीला होता.
जोडीदार संघ होता. बा नाना या बा दोन इंजेक्शन तिला दिले, ती सगळ्यांना लावली.
हा काय झालं? 2 इंजेक्शन तिला दिले, याला लावली.
नाना तो डॉक्टर किती मूर्खाचा फोर्स असा नो,
काय होतं रे?
डॉक्टर मूर्ख होता.
किती मूर्खाचा फोर्स असा तो.
काय झालं?
ठीक आहे, तीन कामं वाचून दिले ना हो.
अरे वा वा, म्हणजे तुला पहिला दिले, यांना लावली, तुला दिलं.
दोन इंजेक्शन बाईला, तिसरी सरांनी आला आणि मेडिकल बाबा. हा
अरे नालायका, स्वप्नातलं गोष्ट सांगतो का? स्वप्नातलं गोष्ट सांगतो.
सब इकडे टाकलं पलंगावर, टाकलं की नाही?
हे पेशंट टाकलं. हो काय करायचं?
आता खरं सांगा ना, डॉक्टरनं जर चिठ्ठी लिहून दिली मग आता डॉक्टर त्या पेशंट पाहिजे का मा पाहिजे?
चिठ्ठी लिहून दिली, पेशंट आपलं तुझ्या पैसे देईन ना.
मग थोडं खाते का तमाखू होतं इडा.
काय असं बोल कधी म्हणशील असं? काय जागून लाडक्या तुला
म्हणण्याचा विचार हो नाना
जा जा माझ्या राणी माणसाच्या वाड्याला, घेऊन या माझ्या राणी मसाला.
बर मसाला रे मसाला.
अरे पटकन झाले, पटकन या.
आता जातो पटकन सकाळी येतो.
अय, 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 पण आता जातो, आता जातो पटकन सकाळी कशाला येतो ना आलाय का?
कशाला रे? मर आता मर.
काय पटकन सकाळी स्वार मग झाला ना.
झालं रे. अरे झाला.
काय घोड्याला रे राया
माझ्या हरी
ऐसा मग चालता रे, ऐसा मग बोलता. ऐका बजानवरी आवाज येते कुठं त्या राणी मसाला.
अरे जोरदार आवाज आपण आता चालता बोलता कुठं आलो?
काय रे? हो ताई साहेबांच्या महालावरती.
मग आता एक कर, आवाज तू देतो का तूच देतो?
काय करू बरं? आता मीच देऊ का मीच देऊ?
आणि एका टोल्याचा तोंड फोडीन तो.
अरे झालं काय नेमकं?
मग ते एक उराला का दोन उरालं?
हा कोणते?